डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे घराणेशाहीचा बोलबाला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 13 जून 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. घराणेशाही वाढत चाललेली आहे असं नाही, तर ती आता प्रचंड प्रमाणामध्ये फोफावलेली दिसते आहे. याच घराणेशाहीवरती नव्यानं भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे घराणेशाहीचा बोलबाला. वाढत्या घराणेशाहीवर तर सगळ्याच पक्षांकडून बोलले जाते. वाढत्या घराणेशाहीवर तर सगळ्याच पक्षांकडून बोलले जाते. आपल्या घराणेशाहीला मात्र राजकीय कर्तृत्वात तोलले जाते. आपल्या घराणेशाहीला मात्र राजकीय कर्तृत्वात तोलले जाते. राजकीय कर्तृत्वात तोलले जाते. आमच्या लेकरांकडं, आमच्या मुलांकडं, नातवांकडं, नातीकडं, सुनेकडं, जावयाकडं राजकीय कर्तृत्व आहे. मग तो राजकारणात आला तर हरकत नाही, तो आमच्या पोटी जन्मला, तो आमचा नातलग आहे म्हणून काय त्याचं पाप आहे, अशा प्रकारचं प्रतिपादन केलं जातं. इतरांची मात्र ती घराणेशाही असते. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा. वाढत्या घराणेशाहीवर तर सगळ्या पक्षांकडून बोलले जाते. वाढत्या घराणेशाहीवर तर सगळ्या पक्षांकडून बोलले जाते. आपल्या घराणेशाहीला मात्र राजकीय कर्तृत्वाने तोलले जाते. आपल्या घराणेशाहीला मात्र राजकीय कर्तृत्वात तोलले जाते. राजकीय कर्तृत्वात तोलले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. दुसऱ्यांना नाव ठेवायला साध्या बारशाचीही गरज नाही. दुसऱ्यांना नाव ठेवायला साध्या बारशाचीही गरज नाही. हातच्या काकणाला तर साध्या आरशाचीही गरज नाही. हातच्या काकणाला तर साध्या आरशाचीही गरज नाही. साध्या आरशाचीही गरज नाही. एकामेकांच्या घराणेशाहीचे पुरावे किंवा आपापल्या घराणेशाहीचे पुरावे समोर दिसत असताना सुद्धा, म्हणून दुसऱ्यांना नावं ठेवायला साध्या बारशाचीही गरज नाही. दुसऱ्यांना नावं ठेवायला साध्या बारशाचीही गरज नाही आणि हातच्या काकणाला तर साध्या आरशाचीही गरज नाही. हातच्या काकणाला तर साध्या आरशाचीही गरज नाही. साध्या आरशाचीही गरज नाही. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये जे एकमेकांच्या घराणेशाहीच्या विरोधात बोलतात, याद्याच्या याद्या काढतात, त्यांनीच याद्या कशाला काढायच्या? आपण आमदार खासदार यांची संख्या मोजली आणि विविध ठिकाणची मंत्रिपदं मोजली आणि ही समोर ठेवली तर कोण कोणत्या घराण्यातून आलेला आहे आणि किती मोठ्या प्रमाणात ही घराणेशाही फोफावलेली आहे हे तुम्हाला आणि मला दिसू शकतं. म्हणून त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये, त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये खूप खूप मोठे दुरावेच दुरावे आहेत. त्यांच्या करणी आणि कथनीमध्ये खूप मोठे दुरावेच दुरावे आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये घराणेशाहीचे पुरावेच पुरावे आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये घराणेशाहीचे पुरावेच पुरावे आहेत, पुरावेच पुरावे आहेत. आपल्या घराणेशाहीच्या पुराव्यांकडं कानाडोळा करत इतरांची घराणेशाही मात्र चव्हाट्यावर मांडली जाते. हेच प्रतिपादित करणारं सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये खूप मोठे दुरावेच दुरावे आहेत. त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये खूप मोठे दुरावेच दुरावे आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये घराणेशाहीचे पुरावेच पुरावे आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये घराणेशाहीचे पुरावेच पुरावे आहेत, पुरावेच पुरावे आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं घराणेशाहीचा बोलबाला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओ आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.